आई वडिलांचे आई वडील होता आलं पाहिजे एक दिवस येतो आणि दोघांपैकी एकाला घेऊन जातो जो जातो तो सुटतो परीक्षा असते मागे राहणाऱ्याची कोण अगोदर जाणार कोण नंतर जाणार हे तर भगवंतालाच माहीत जो मागे राहतो त्याला आठवणी येणं येणं हे अगदी स्वाभाविक असत आता प्रश्न असा असतो की असं हे रडणं थांबवायचं कोणी मागे राहिलेल्या आईला किंवा वडिलांना कुणी जवळ घ्यायचं पाठीवरून हात कोणी फिरवायचा निश्चितपणे ही जबाबदारी असते मुलांची मुलींची सुनांची थोडक्यात काय तर दोघांपैकी एक जण गेल्यानंतर मुलामुलींनाच आपल्या आई वडिलांचे आई वडील होता आलं पाहिजे लक्षात ठेवा लहानपणी आई वडिलांनी नेहमी अश्रू पुसलेले असतात आजारपणात अनेक रात्री जागून काढलेले असतात स्वतः उपाशी राहून काही बाही खाऊन आपल्याला आवडीचे घास भरवलेले असतात परवडत नसलेली खेळणी आणि आवडीचे कपडे घेतलेले असतात म्हणून आता ही आपली जबाबदारी असते त्यांच्या सारखच निस्वार्थ प्रेम करण्याची असे जगू शकतील नसता तो वडील मन किंवा ती स्त्री म्हणजे आई तुटून जाऊ शकते कोलमडून पडू शकते आणि ही जबाबदारी फक्त मुलं मुली आणि सुना यांचीच असते असे नाही तर ती जबाबदारी प्रत्येक नातेवाईकाची परिचिताची मित्र मैत्रिणींची सर्वांची असते फक्त छत जेवण खाणं आणि सुविधा देऊन ही जबाबदारी संपत नाही तर अशा व्यक्तींना आपल्याला वेळ आणि प्रेम द्यावेच लागेल तरच ही जगू जोडीदार गमावणं म्हणजे नेमकं काय हे दुःख शब्दांच्या आणि अश्रूंच्या खूप खूप पलीकडचं असतं म्हणून अशा व्यक्तींना समजून घ्या केवळ माया प्रेम आणि आपुलकीचे दोन गोड शब्द एवढीच त्यांची अपेक्षा असते ती जरूर पूर्ण करा त्यांच्या जागी आपण आहोत अशी कल्पना करा आणि त्यांना वेळ द्या उद्या हा प्रसन्न कोणावरही येऊ शकतो म्हणून नेहमी सर्वांशी प्रेमाने मायेने आणि आपुलकीने वागा